नगरसेवक ते केंद्रीय मंत्रिपदापर्यंत आपली मजल मारलेल्या आणि राजकारणामध्ये एक स्वतःचं अस्तित्व निर्माण केलेल्या माजी केंद्रीय राज्यमंत्री सूर्यकांताताई पाटील यांनी भारतीय जनता पक्षाचा सदस्यत्वाचा राजीनामा दिलेला आहे. एकूणच नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाचा पराभव झाल्यानंतर विचारमंथन सुरू असतानाच सूर्यकांता पाटील यांनी दिलेला राजीनामा खरं तर पक्षामध्ये अंतर्गत काय सुरू आहे हेही दाखवून देणारा आहे आणि सूर्यकांता पाटील यांनी आत्ता राजीनामा का दिला हा देखील मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आणि सूर्यकांता पाटील यांनी राजीनामा दिल्यानंतर भारतीय जनता पक्षामधील आणखी इतर काही जण पक्ष सोडतील का किंवा काही नाराज आहेत का हा देखील एक चर्चेचा विषय सध्या झालेला आहे. या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहोत. सूर्यकांताताई पाटील यांनी पक्ष सोडलेला आहे आणि पुढील त्यांचं भविष्य काय राहील या संदर्भात चर्चा करण्यासाठी माझ्यासोबत आहेत माझे पत्रकार मित्र नरेश दंडवते. मी दिलीप शिंदे आपल्या सर्वांचं Crossline न्यूजमध्ये स्वागत करतो.
नाही, ते कसं आहे की ज्याची न्यूसेन्स व्हॅल्यू आहे त्या त्या गोष्टीचा अर्थ असा आहे की ज्याची न्यूसेन्स व्हॅल्यू आहे त्या न्यूसेन्स व्हॅल्यूच्या लोकांकडे भारतीय जनता पक्ष थोडासा आकृष्ट होताना दिसतो. तर ते तो खेद मी त्या शब्दामध्ये मांडलेला आहे. निवडणूक लढवणारा कॅन्डिडेट त्याचा दर्जा न बघता जेव्हा समोरचा माणूस निवडून येतो तर त्याचा अर्थ हा फक्त असाच लागतो, दुसरा वेगळा लागत नाही की केवळ पैसा आणि पैसा. मला हे कधीच कळलं नाही की निवडणुकीच्या मतदानासाठी मिळणारा पैसा किंवा दारूच्या बाटल्या ह्या काय जन्मभर पुरत नाहीत, तरीही लोक त्या पैशाच्या पैशाला बळी जातात, दारूच्या बाटलीला बळी जातात, कुठल्या तरी चुकीच्या प्रचारापेक्षा त्यांना पैसाच खूप प्रिय वाटतो.
काँग्रेस, त्यानंतर शरद पवारांसोबतची राष्ट्रवादी आणि राष्ट्रवादी सोडून भाजपमध्ये आलेल्या सूर्यकांता पाटील यांनी भाजपाच्या त्यांच्या सदस्यत्वाचा आणि हदगाव संघटक पदाचा जो आहे पद आहे त्यांच्याकडे त्यांचा राजीनामा दिलेला आहे. याकडे तू कसं बघतोस?
मुळात तर काय आहे की भारतीय जनता पक्षात दहा वर्षापूर्वी सूर्यकांताताईंनी भाजपमध्ये प्रवेश केला.
हं. हं.
प्रवेश करताना खरं तर विना अट त्यांनी प्रवेश केला. कुठलीही आट किंवा कुठलीही राजकीय मला तर वाटत नाही की त्यांच्याकडे काही असेल विजन म्हणून त्या भाजपमध्ये आल्या.
हं. हं. हं, हं. हं.
परंतु भाजपमध्ये आल्यानंतर आरंभीचे काही जर वर्ष वगळल्या तर त्या स्थिरावल्या असं मला तरी वाटलं नाही.
हं. बरोबर, हां.
कारण आपण जर समाज माध्यमातून त्यांना पाहिलं तर अँटी भाजप बऱ्याच त्यांच्या पोस्ट राहायच्या, परंतु स्टेजवर मात्र भाजपचे गुणगान गात होत्या.
हं, हं. हं, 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 हं. हं, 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 हं.
त्यामुळं नेमकं त्यांच्या मनात काय चाललं हे मला एक पत्रकार म्हणून तर कळालं नाही.
हं, हं. बरोबर आहे.
त्यामुळं मला असं वाटतं की त्या भाजपमध्ये रूढार्थानं रमल्या असं वाटत नाही.
रमलं नाही. हं, हं, हं.
तू जसं म्हणाला सोशल मीडियावरचं, तर त्या सोशल मीडियावर बऱ्याच प्रमाणात ॲक्टिव्ह राहतात आणि नुकतीच एक काही दिवसां बरोबर बरोबर आहे.
होय, विषय म्हणजे आजच त्या ॲक्टिव्ह होत्या, आज सकाळी पण राजीनामापूर्वी.
काही दिवसांपूर्वीची एक पोस्ट होती की एस टी महामंडळ एस टी मोफत करण्यापेक्षा अ, शिक्षणाच्या सुविधा द्या किंवा बाकीच्या सुविधा द्या.
बरोबर. नाही, ह्या नाही, याच्या आधी पण अनेक पोस्ट होत्या.
म्हणजे हां, बरोबर आणि बरोबर.
विशेषतः त्या नकाबच्या प्रश्नाविषयी त्यांनी बोललेलं आहे.
हं, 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 हं.
बरेच मुद्दे आहेत, त्या त्यांनी त्यांची वैयक्तिक मतं मांडलेली आहेत.
हं, म्हणजे भाजपाच्या भाजपाच्या धोरणाविरोधात त्यांची भूमिका बऱ्याच वेळेस दिसून आली.
होय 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 होय,
आणि तू जसं म्हणालास की दहा वर्षापासून भाजपमध्ये आल्या जरी तरी त्या भाजपमध्ये काही रमल्या नाहीत. मग भाजपानं मग त्यांना कुठं संधी दिली नाही असं आपल्याला म्हणता येईल का?
बरोबर. नाही ना, असं मला वाटत नाही.
हं, हं.
भाजपाच्या त्या आता विधानसभेच्या प्रभारी आहेत, खरं पाहिलं तर त्या केंद्रीय नेतृत्व केलेले आहेत आणि माझं जेवढं वय आहे तेवढं त्या राजकीय संसदीय आयुष्य आहे त्यांचं, त्यामुळे त्यांच्याविषयी माझ्यासारख्या पामरानं काय बोलावं.
हं. बरोबर. हं, हं. हं, हं.
परंतु अचानक ताईनं यू टर्न का घेतला?
हं. हं.
मध्यंतरी त्यांनी राजकीय संन्यास घ्यायची भाषा बोलली होती.
हं. हं, हं, हं.
त्यावेळेस अनेकांनी माझ्यासारख्या अतिशय क्षुल्लक कार्यकर्त्यांनी पण त्यांना विनंती केली होती की तुम्ही, कारण मराठवाड्यात नव्हे तर महाराष्ट्रात मला जसं कळतं किंवा ताईसारखा किंवा त्यांच्यासारखा धाडसी, आक्रमक आणि कष्टातून वर आलेल्या नेतृत्व आहे, त्यामुळं आपण त्यांच्याविषयी बाकी मला वाटत नाही की बा त्यांनी राहावं त्यांच्यासारख्या माणसाची.
हं. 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 हं, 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 हं. बरोबर, बरोबर. अगदी, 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 अगदी. बरोबर आहे. हं, हं, हं.
हां, थोडा फटकळ स्वभाव आहे हे मात्र प्रामाणिकपणे कबूल केलं पाहिजे.
हं, हं, हं. नाही आणि कसं आहे की जी माणसं खरेपणानं वागतात ती फटकळ असतात आणि सत्य बोलतात आणि सत्य बोललं की हां आणि स सत्य बोललं की समोरच्याला तो फटकळपणा वाटतो किंवा विरोध वाटतो.
खरंय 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 खरं खरंय ते हेतू वाईट नसतो त्यांचा मुळात. साहजिक आहे, राजकारणात अशा लोकांचं खरं प्रामाणिक आणि अशा लोकांचं चालतच नाही.
बरोबर आहे. अं, बरोबर. अ, मला वाटतं की म्हणजे त्यांचा जर इतिहास, पूर्व इतिहास जर आपण बघितला तर संघर्षातून आणि स्वतःचं एक स्वतंत्र अस्तित्व निर्माण करणाऱ्या नेत्या सूर्यकांता एक सिरियल होती आपल्याकडे, तशाच पद्धतीची त्यांच्यावर एखादी सिरियल तयार व्हावी किंवा कादंबरी तयार व्हावी असं हे नेतृत्व आहे खरं तर.
बरोबर. प्रचंड प्रचंड संघर्ष. बरोबर. होय होय, आहेच आहेच आहे.
आणि हां, बरो बरोबर आहे.
संघर्ष आणि सूर्यकांताताई हे पाचीला पुजलेलं म्हणायला हरकत नाही.
अ, तीन महिन्याच्या पोटात असताना वडील गेल्यानंतर अ, त्यांची जी काही ससे होलपट झाली असेल त्यानंतरची आणि स्वतःचं अस्तित्व बिकट.
खूप परिस्थिती परिस्थितीशी संघर्ष ज्याला म्हणतात ना, त्या नागपूरला पण होत्या.
बरोबर बरोबर आहे. होय, होय, होय.
हिमालीताई सावरकरांसोबत त्यांनी काम केलेलं आहे, प्रेसमध्ये प्रेसमध्ये काम केलेलं आहे.
बरोबर आहे. जनसंघाच्या कार्यकर्त्या. हां. हं, हं, हं.
एक पत्रकार म्हणून तो सदैव आपल्यासाठी आदर्शच आहेत त्या, विषयच नाही.
अगदी, अगदी, अगदी. त्या नेहमी म्हणतात की पत्रकार कधी मरत नसतो.
बरोबर आहे,
त्यांच्यातला पत्रकार, मला वाटतं की तू जे म्हणालास ना की समाज माध्यमावर त्या ज्या व्यक्त होतात त्यांच्यातला तो पत्रकार नेहमी जागा होतो आणि म्हणून त्या टीका टिप्पणी करतात.
बरोबर, खरं आहे ते. पत्र आहे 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 आहे
पक्षाचं धोरण वेगळं आणि वैयक्तिक धोरण वेगळं असू शकतं.
काय असं असं असं
अ, पण एकंदर जर आपण बघितलं त्यांचा जो मागचा काळ आहे, अ, काँग्रेसमध्ये राहिल्यानंतर शरद पवार जेव्हा काँग्रेस सोडून बाहेर आले तेव्हा त्यांनी शरद पवारांना पूर्ण खंबीरपणे साथ दिली आणि शरद पवारांसोबत राहून त्यांनी मंत्रिपदही भूषवलेली आहेत. पण मधल्या काळात जेव्हा अजितदादा पवार पक्षामध्ये ॲक्टिव्ह झाले अजितदादा प पवार ॲक्टिव्ह झाल्यानंतर सूर्यकांताताईंनी राष्ट्रवादी सोडली. आणि मला असं वाटतं की नांदेडमध्ये शंकरराव चव्हाणांपासून सूर्यकांताताईंना विरोध झालेला आहे, बरोबर.
हो ना,
मग शंकररावांसोबत जमलं नाही आणि त्यानंतर अशोकराव चव्हाणांसोबतही त्यांचं जमलं नाही. अशोकराव चव्हाणांना विरोध म्हणून त्या विरोधी पक्षामध्ये बसल्या पण आणि भाजपमध्ये आल्या. भाजपमध्ये आल्यानंतर पुन्हा अशोकराव चव्हाण भाजपमध्ये आल्या आले म्हणून अशोकराव चव्हाण आणि सूर्यकांताताई पाटील यांचं जमलं नाही किंवा पुढे भविष्यात जमणार नाही असंही कदाचित त्यांना लक्षात आला असावं, म्हणून त्यांनी भाजप सोडली असेल.
की याला जे कला फोडणी देण्यात आली की शंकरराव किंवा सूर्यकांताताई एकमेकांच्या विरोधात होत्या, वैचारिक मतभेद असतील त्यांच्यात, परंतु त्या दोघेही एकाच पक्षात होते काँग्रेसमध्ये.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरोबर आहे.
अशोकराव आल्यामुळं सूर्यकांताताईच्या मनात भावना कदाचित असू शकतं, आल्या आल्या त्यांना राज्यसभा मिळाली, तशी त्यांची पोस्ट पण होती एक मध्यंतरी एक सहा महिन्या दोन महिन्यापूर्वी.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म. हम्म.
असू शकतं, राजकारणात महत्त्वाकांक्षा आहेत तसं.
बरोबर, बरोबर. पण राजीनामा देऊन म्हणजे चालता पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात आता त्यांनी खरं तर अजून त्यांची भूमिका स्पष्ट केलेली नाही, वेट अँड वॉच अशी त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. परंतु जर आपण पुढचं त्यांचं जर भविष्य बघितलं की त्यांचं काय असू शकतं, दिशा काय असू शकते, तर एकतर हिंगोली लोकसभा मतदारसंघ जो आहे, निवडणुका झाल्या, खरं तर हदगाव मतदारसंघ त्यांचे आजोबा तिथून पहिल्यांदा आमदार होऊन निवडून आले होते आणि पारंपरिक मतदारसंघ सूर्यकांताताईंचा आहे.
मुळात तर मुळात त्यांची आई पण पहिली महिला आमदार त्यांचीच आई होती, अंजनाबाई.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हो, अंजनाबाई पाटील.
हां हां. तर मला असं वाटतं की आता हदगावचा जर त्यांनी विचार केला असेल भविष्यातला, तर हदगाववर अनेकांनी दस्त्या टाकून ठेवलेल्या आहेत, रुमाल टाकणे आपण ज्याला म्हणतो, सीट पकडणे.
मुळात तर काय आहे की ताईचं संसदीय राजकारण, मी जसं आरंभी म्हणलो होतो की तीस चाळीस वर्षापासून ते संसदीय राजकारणात आहेत आणि मला वाटतं चारही सभागृहाचं त्यांनी प्रतिनिधित्व केलेलं आहे.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळं राजकारण किंवा कुठंतरी निवडणूक लढवण्यासाठी पक्षांतर केलं असं मला वाटत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
परंतु त्या आणि मागच्या काही वर्षापासून त्या पक्षामध्ये त्यांची जी द्विधा मनस्थिती ती घालमेल होत होती आणि तिथं कोणी मुळात तर काय झालं, पक्ष वाढला भाजप, आणि मग संख्या इतकी झाली I R एमची की मग कोणी कोणाला विचारायला तयार नाही
घालमेल घालमेल होत होती. हां हां. हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म, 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 हम्म.
भाजपमध्ये.
हम्म, हम्म.
आणि शेवटी एवढ्या मोठ्या नेत्या राहिलेल्या आहेत त्या, त्यांना त्यांची काय माफक अपेक्षा असेल ती पूर्ण झाली नसेल.
हम्म. म्हणजे असं म्हणायचं आहे का नरेश की मागच्या दहा वर्षामध्ये भाजपचा भाजपचं जे काही राजकारण नांदेडमध्ये झालं किंवा तू जसं म्हणालास की येणाऱ्यांची संख्या वाढली आणि भाजप पक्ष विस्तारत गेला, मग पक्ष विस्तारत असताना एखादं नेतृत्व त्या पक्षाला लागतं, असं नांदेड जिल्ह्यामध्ये भाजपला नेतृत्व मिळालं नाही का?
बरोबर आहे. नाही, मुळात तर माझं अजून ह्याच्यावर थोडं वेगळं मत आहे.
हम्म.
भाजपनं जी पारंपरिक भाजपचे मतदार आहेत किंवा ज्यांनी मूळ जनसंघापासून काम केले याच्यातून नेतृत्व पुढे यायला पाहिजे होतं, पण भाजपनं सगळीकडे काय केले, प्रयोग केले.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
प्रयोग केले काय, तर सुरुवातीला धनाजीराववर प्रयोग केला, डी व्ही पाटलावर प्रयोग केला, ताई स्वतः सूर्यकांता ताई होत्या त्यांच्यावरही प्रयोग केल्या, प्रतापरावने निकाल दिला, रिझल्ट दिला, अशोकरावला पराभूत केलं एकोणीसला, त्यांना पक्ष त्यांच्या मागे राहिला.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म.
तुम्ही रिझल्ट द्या तुमच्या मागे, आणि शेवटी राजकारण आहे, त्याच्यात काय गैर आहे असं मला वाटत नाही.
बरं. हं, हं, हं. नाही मग पण असं कोणी नाराज होऊ नये आणि सर्वांना सोबत घेऊन चालण्यासाठीचं जे नेतृत्व लागतं, कदाचित त्याची उणीव नांदेडच्या भाजपमध्ये आहे.
बरोबर. नाही नाही मुळात काय खरं आहे. नक्की नक्की. नांदेड नाही, माझं तर म्हणणं मराठवाड्याच्या भाजपमध्ये आहे.
हं, हं, हं.
मुळात सूर्यकांताताईसारखा एकीकडे पक्ष तुम्ही वाढवतो म्हणता आणि ताईसारखा अनुभवी राजकीय प्रदीर्घ राजकीय अनुभव असलेलं नेतृत्व तुमच्याकडे आहे, अनुभव आहे, त्यांच्या अनुभवाचा आपण उपयोग करून घ्यायला पाहिजे भाजपानं, विशेषतः संघटनात्मक पातळीवर करायला पाहिजे होता, पण दुर्दैवानं ते झालं नाही.
हं. हं. हं, हं, हं. बरोबर आहे. बरोबर. आणि भाजपमध्ये एक कणखर महिला ज्याला आपण म्हणतो, सडेतोड आणि एक वक्तृत्व, प्रचंड वक्तृत्व शैली असलेल्या, खरं तर त्यांना अ, जपायला पाहिजे होतं असं मला वाटतं.
महिला, बरोबर, निश्चितच सडेतोड. खरंय खरंय खरं खरंय. ही चूकच झाली भाजपची.
बरं, बरोबर.
भाजपनं खरं पाहिलं तर काय गेलं याच्यावर आज योगायोग असा होता की पराभवाची कारण मीमांसा शोधायला भाजपची बैठक झाली आणि एकीकडे भाजपच्या फायर ब्रँड नेता असलेल्या सूर्यकांताताई पक्षातून जातात.
हं. हं, हं, हं. हं, हं. हं, हं.
हे पक्षासाठी भूषणावह नाही, भूषणावहच नाही.
हं, हं, हं. द्योतक, चांगलं द्योतक नाही आहे खरं तर. बरोबर, बरोबर आहे. आता अ, सूर्यकांताताईंचा राजीनामा मंजूर करतील का नाही हा देखील प्रश्न आहे.
नाही नाही त्यांनी जे राजीनाम्यात म्हटले ना ते अत्यंत गंभीर आहे.
हां, हां, हां.
त्यांनी काय म्हणले की मी सूर्यकांता पाटील मी आता एवढे मंत्री राहिलेले आहेत, त्यांनी प्रदेशाध्यक्षाला दोनदा वेळ मागितला.
हं. हं, हं, हं. हं.
प्रदेशाध्यक्षाकडे वेळ नसेल तर शेवटी विचार करावा लागेल ना, कोणी राहो स्वाभिमान आहे आणि यांच्याकडे तर नसा नसात स्वाभिमान भरलेला आहे.
हं. बरोबर आहे. अगदी, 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 अगदी. बरोबर, बरोबर. म्हणजे
त्यामुळं ताईच्या निर्णयाचं मी मी तरी व्यक्तिशः समर्थन करतो.
समर्थन. म्हणजे
कारण काय की पक्षाला हे खरं पाहिलं तर भाजपनं, मी भाजपचा जरी अभ्यासक असलो, हितचिंतक जरी असलो, तर मला वाटतं पक्षानं पक्षातून आपली माणसं का चाललेत याचं चिंतन करायला पाहिजे, पराभवाचं चिंतन
हं, याचं चिंतन करायला पाहिजे. कारण नांदेडमध्ये पराभवानंतरची पहिली गळती भाजपला लागलेली आहे आणि जर अशीच पावलावर पाऊल ठेवून काही जण जर जात असतील तर निश्चितच ते भाजप भाजपसाठी नुकसानीचं ठरेल. कारण येणाऱ्या विधानसभा निवडणुका जर आपण बघितल्या तर अनेकांची महत्त्वाकांक्षा आहे आणि सर्वांनाच सामावून घेण्याची क्षमता भाजपमध्येही नाही, म्हणून ही एक सुरुवात आहे असं आपल्याला म्हणता येईल भाजपमधून गळती होण्याची. पण सूर्यकांताताई पाटलांनी जो निर्णय घेतला, तू जसं म्हणालास की त्याचं समर्थन करतो, पण दुसरी बाजू अशी आहे की ताईंचं वय आत्ताचं राजकारण म्हणजे त्यांचं वैयक्तिक जर बघितलं तर वय पाहता त्या नवीन पक्षामध्ये कोणत्या जातील आणि तिथं स्थिर स्थावर होतील असंही मला वाटत नाही.
नाही. मुळात तर त्यांनी वर्ष दोन वर्षापूर्वी राजकीय संन्यासाची भाषा बोलली होती, पण आता ते नेमकं काय करतात, कारण काय झालं एक याच्यामागे अजून एक तुला असं सांगतो दिलीप की एक स्पेस निर्माण झाला नेतृत्वात अँटी भाजपमध्ये, म्हणजे काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट असेल, इव्हन दो शिवसेना उद्धव ठाकरे गट असेल.
मला वाटतं की कदाचित हां. हं, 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 हं. हं, हं. हं, हं, हं. हं. हं, हं. हं, हं.
आता इथं मास लीडर, कारण वसंतराव चव्हाण हे तुम्ही मान्य करा की न मान्य करा, हे काही म्हणजे जिल्ह्याचे नेते होतील असं नाही वाटत, ते अचानक अपघातानं ते खासदार झालेले आहेत.
हं. हं, हं. नाही ना, बरोबर. अचानक त्यांना संधी मिळाली आणि निवडून आले. अगदी, अगदी. हां.
आणि मला असं वाटतं की ताई चतुर राजकारणी आहेत, त्यांनी ते हेरलं असेल की आता हे जे स्पेस आहे कदाचित त्यांना जर राजकारण करायचं असेल पुढे, मग ते असतील डॉक्टर साहेब किन्हाळकर साहेब असतील किंवा त्यांचे टीम आहे, ही सगळी टीम जी आहे यांनी विचार केला असेल की आपल्याला इथं स्पेस आहे, इथं तर कोणी विचारत नाही, आपण एवढं असताना डिवोशन असतानाही काम जर कोणी विचार आणि राजकारणात महत्त्वाकांक्षा नसेल तर त्यांनी राजकारण करू नये असं मला वाटतं.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं. हं, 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 हं. हं, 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 हं. त्यांची जी टीम आहे ती. हां, हां. हं, हं. हं. हं, हं, हं. हं, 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 हं. हं, हं. हं. बरोबर. बरोबर. आणि तू जसं म्हणालास की इनडायरेक्ट की कदाचित सूर्यकांताताई पाटील ह्या काँग्रेसमध्ये जाऊ शकतात आणि काँग्रेसमध्ये खरंच स्पेस आहे.
असू जाऊ शकतात किंवा पुन्हा राष्ट्रवादीतही जाऊ शकतात शरद पवारांकडे.
काँग्रेसमध्ये पोकळी आहे सध्या आणि काँग्रेसला गरजही आहे.
बरोबर, नेतृत्वाचं
अशोकराव चव्हाण भाजपमध्ये गेल्यामुळं तिथं नेतृत्वाची गरज आहे.
मुळात काय झालं, तिथले जे आता दोन्ही जिल्हा अध्यक्ष आहेत ते त्या त्या भागाचे संस्थानिक आहेत, म्हणजे यांना बी आर काकाला मर्यादा आहे आणि बेटमोगरेकर साहेब आमदार म्हणजे त्यांचं मुखेड कार्यक्षेत्र सोडून मला नाही वाटत की ते असं.
हं. बरोबर. हं. हं, हं, हं. बरोबर, बरोबर. काल काल तर पत्रकार परिषदेमध्ये इनडायरेक्ट म्हणजे उमेदवाऱ्या जाहीर केल्यासारखंच वसंतराव बोलले. म्हणजे येणाऱ्या विधानसभेमध्ये जर हनुमंतराव पाटील बेटमोगरेकरांनी मुखेडमध्ये जर उमेदवारी घेतली तर मग भा पक्षाचं नेतृत्व जिल्ह्याच्या कोण करणार हा देखील मोठा प्रश्न आहे.
बरोबर,
म्हणून कदाचित सूर्यकांताताई पाटील असतील किंवा त्यांचे सहकारी डॉक्टर माधवराव किन्हाळकर असतील आणि अन्य काही त्या विचाराचे लोक असतील, काँग्रेसमध्ये जर गेले तर त्याचं नवल वाटू नये असं आपल्याला म्हणता येईल. आणि सूर्यकांताताई पाटलांनी खरं तर इतक्या लवकर राजकीय संन्यास देखील घेऊ नये. राजकीय महत्त्वाकांक्षा जरी त्यांची नसली तरी एखाद्या पक्षाला त्यांची फार मोठी मदत होऊ शकते, एखादा पक्ष त्यांच्यामुळे उभा राहू शकतो. आणि जे नवतरुण आहेत राजकारणात येऊ पाहतायत, अनेकदा सूर्यकांताताई बोलतात की राजकारण फार गलिच्छ आहे किंवा राजकारणात येऊ नये, दुसऱ्या बाजूला त्या ह्याही म्हणतात की राजकारणात आलं पाहिजे. म्हणून जे काही मंडळी नवीन तरुण राजकारणामध्ये येऊ पाहत आहेत त्यांच्यासाठी मार्गदर्शक नेत्या म्हणून सूर्यकांताताई राहू शकतात असं मला वाटतं. राजकीय संन्यास न घेता काँग्रेससारखा पर्याय त्यांनी निवडायला काही हरकत नाही.
नाही, तो त्यांचा वैयक्तिक विषय, मला नाही वाटत की ते काँग्रेसमध्ये जातील, कदाचित त्या पुन्हा स्वगृही परत येतील शरद पवार साहेबांच्या, कारण त्यांच्या संपर्कात होते.
बरोबर. हं. हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
तू जसं आत्ता आरंभी म्हणाला होतास की अजित पवारांचं नेतृत्व मुळं कदाचित ताई गेल्या, मला तसं नाही वाटतं, पण मला सुप्रियाताईमुळं कदाचित दुसरी महिला, एक मॅन में दो तलवार किंवा संध्या चव्हाण पण त्यांच्या त्या अजून एक आहेत ना काय खा राष्ट्रवादीच्या राज्यसभेच्या खासदार आहेत, मग कदाचित तिथं नाही तर मग कदाचित काँग्रेसही पर्याय राहू शकतो.
हं, हं. हं. हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं. हं. हं, हं. बरोबर.
आणि ह्याही नसेल तर मला तर वाटतं की त्या बहुतेक राजकारण सक्रिय राजकारणातून संन्यास घेतील.
हं. नाही, तसं जर असतं तर कदाचित त्यांनी भाजपाचा राजीनामा देण्याची गरज नव्हती. शांत राहिल्या असत्या, जिथं जमेल तिथं गेल्या असत्या. राजकीय संन्यास घेतील असं ते वाटत नाही.
नाही, तो त्यांचा स्वभाव नाही, मुळात तर त्यांचा स्वभाव नाही.
हां. हं, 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 हं.
रिबेल अगेन्स्ट ज्या परिस्थितीविरुद्ध त्या नेहमी लढत राहिलेल्या आहेत आणि लढाऊ आहेत, त्यामुळे त्या सहजासहजी इतक्या लवकर राजकारणातून निवृत्ती घेतील असं मला नाही वाटत.
हं. हं, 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 हं. हं. असं मलाही वाटत नाही.
खरं
म्हणून ते पक्षात कोणत्या तरी सक्रिय होतील.
खरं तर येणाऱ्या काही दिवसातच त्यांची भूमिका आपल्याला कळेल.
त्यांच्या बरोबर.
आपण सूर्यकांताताई पाटील ह्या भाजपचा राजीनामा त्यांनी का दिला आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांची भूमिका काय असेल या संदर्भात आपण चर्चा केली. खरं तर आपल्याकडे वेळ भरपूर आहे, पाहणाऱ्या का श्रोत्यांकडे वेळ कमी आहे, म्हणून आपण हा विषय याच ठिकाणी थांबूयात. सूर्यकांताताई पाटलांची पुढची भूमिका जेव्हा जाहीर होईल त्यानंतर आपण त्यांच्या ह्या विषयावर पुन्हा एकदा बोलूयात.
नक्की.
तोपर्यंत आपण निरोप घेऊयात. नमस्कार.
नमस्कार.